मोरेंना पण बोलवा. बाळा, एक बाळा, ओ मोरे इकडे या. आम्ही पकड रे जरा, गप्पा मारू आपण. आम्ही पकड रे जरा. निश्चितपणे वाणी साहेब, खरं तर तुम्ही आता आतमधून बाहेर आलेला आहात. जो उत्साह किंवा जो उल्हास आपल्याला पाहायला मिळतोय, जुन्नर तालुक्यामध्ये अशी चर्चा होती की अपक्ष उमेदवार निवडून येणार नाही, अपक्ष उमेदवाराला मतं मिळणार नाही. मात्र 8399 मतांची सोनवणेंनी आघाडी घेतली. शरद पवार साहेब आले, अजितदादा आले, मात्र त्याचा परिणाम झाला नाही. हे नेमकं कशाचं होतं काय?
शरददादा सोनवणेंचं काम, शरददादा सोनवणेंचा प्रामाणिकपणा, शरददादा सोनवणे सर्वसामान्य जनतेबद्दल असलेलं प्रेम, जिव्हाळा, आपुलकी, कार्यकर्त्यांची चिकाटी.
मात्र दोन दोन मातब्बर नेते येऊनही पण इतकी कमी मतं जर समोरच्यांना पडत असतील तर त्याच्या पाठीमागे नेमकं काय गमक? नेत्यांच्या सभा फेल झाल्या का? मागच्या 5 वर्षात अतुल बेनके काम करण्यात अयशस्वी ठरले का? त्याच्याकडे कसं पाहत?
म्हणजे अतुल बेनकेंनी निधी खूप आणला तो त्याचा उपयोग झाला नाही. संतोष शेरकर नवखा उमेदवार, लोकांनी तो स्वीकारला.
पण आता अनेक कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की शरद सोनवणेंचं मागच्या वर्षीचं, मागच्या पंचवार्षिकचं मंत्रिपद गेलं, मात्र ह्या वर्षी मंत्रिपद निश्चित आहे. मात्र वरची सगळी सरकारची यंत्रणा पाहता किंवा कुणाचं सरकार येईल हे काही चित्र अद्याप स्पष्ट नाही. मात्र या विधानसभेच्या निमित्तानं अपक्ष उमेदवारांचं पारडं जड राहणार किंवा त्यांचं काय म्हणतो आपण, त्यांचा भाव वाढणार आहे अशी परिस्थिती आहे. जुन्नरच्या पदरात एखादं महामंडळ, एखादं मंत्रिपद पडण्याची शक्यता आहे.
शरददादाला शुभेच्छा.
धन्यवाद. खरं तर वाणी साहेबांनी कमी शब्दात फार आपल्याला बरंच काही सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. कार्यकर्त्यांमध्ये
चावला घ्या.